सबस्क्राईब करा maitri for technic चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी santosh terse. आपण पाहतात Maitri for Technic YouTube channel. मित्रांनो, सातवा वेतन आयोग लागू झाला हे खरं आहे, परंतु आता प्रत्यक्ष तो मिळणार कधी हा मोठा प्रश्नच आहे. कारण आता फेब्रुवारी महिना देखील संपत आलेलाच आहे. आता मार्चमध्येच जर काय व्हायचं असेल तर ते होऊ शकतं आणि एप्रिलमध्ये आपल्याला प्रत्यक्ष मिळू शकतो. आता जी प्रोसिजर सगळ्या होत्या, जे शासन आदेश होते ते सगळे आलेले आहेत. आत्ता फक्त राहिलं काय असेल तर ते म्हणजे एक तर तुमचा आपला सर्वांचा विकल्प भरून घेणे आणि पे फिक्सेशन ह्या दोनच गोष्टी राहिलेल्या आहेत. मग पगार मिळायला काहीच हरकत नाही. परंतु मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे पाहणार आहोत ते सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीबाबत. जे कर्मचारी म्हणजे जे आपल्याला सातवा वेतन आयोग 1 जानेवारी 2016 पासून लागू झाला, मग 1 जानेवारी 2016 ते 31 डिसेंबर 2018 म्हणजे ते दोन्ही दिवस धरून ह्या कालावधीमध्ये जे वेतन आपल्याला मिळणार ते थकबाकीच्या स्वरूपातच मिळणार. तर ते वेतन कशा प्रकारे मिळणार, thakabaki आपल्याला कशा प्रकारे मिळणार ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक जरूर करा. ओके, ठीक आहे, आपण पाहूया. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगावरती आत्तापर्यंत बरेचसे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि आपण सर्वच व्हिडिओंना चांगला प्रतिसाद दिलात त्याबद्दल आपले धन्यवाद. आणि आज जर आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये ते थकबाकीबाबत. thakabaki जी दिली जाणार आहे तर त्याच्यासाठी आपल्याला त्यांनी अधिसूचना किंवा शासन आदेश जे आलेले आहेत त्यामध्ये देखील ते नमूद केलेलं आहे की 2019-20 पासून पुढील 5 समान हप्त्यांमध्ये जे शासकीय कर्मचारी सेवेत आहेत त्यांच्या सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा केले जातील आणि जे निवृत्त कर्मचारी आहेत त्यांच्या निवृत्त योजनेचे जे खातं असेल त्याच्यामध्ये ते जमा केले जातील. हा एक मुद्दा झाला. तर जमा केल्यानंतर पुढील 2 वर्ष जे सर्व भविष्य निर्वाह निधीमध्ये जे रक्कम थकबाकीची जी जमा केली जाणार ती रक्कम आपल्याला पुढील 2 वर्षापर्यंत काढता येणार नाही. ठीक आहे, आपल्या लक्षात आलं असेल. आणि समजा एक हप्ता किंवा 2 हप्ता कर्मचाऱ्याचा जमा केला आणि त्यानंतर तो कर्मचारी निवृत्त झाला किंवा सेवेत नसेल तर मग पुढील जे हप्ते आहेत ते त्याचे रोखीने त्याला देण्यात येतील. अशा प्रकारे अधिसूचनेमध्ये देखील आणि शासन जो आदेश आलेला आहे त्यामध्ये देखील नमूद केलेलं आहे. तर आपल्या लक्षात आलं असेल. आणि जो निवृत्त कर्मचारी आहेत त्यांना जो पहिला हप्ता दिला जाणार आहे तो जूनमध्ये दिला जाईल अशा प्रकारचा शासन आदेश आहे. तर थकबाकीबाबत जे सातव्या वेतन आयोगामध्ये काय तरतुदी आहेत त्या मी आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आपल्या लक्षात आलं असेल की जी thakabaki दिली जाणार 3 वर्षाची ती सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना कशा प्रकारे दिली जाणार आणि जे निवृत्त कर्मचारी आहेत त्यांना कशा प्रकारे दिली जाणार हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.